आपला वडील कोण हे सुद्धा मुलांना कळत नसतं.
हम्म.
आणि जो माणूस त्यांच्या आयुष्यात असतो तो कंटिन्यू त्या ताईच्या आयुष्यात असेल असंही नाहीये, कारण की स्थिरता ताई ताईंमध्ये नसते.
नाही, बरोबर. हम्म.
म्हणजे ज्यावेळेस एखादा त्यांचा धंदा इथं जर का होत नसेल तर ती ताई इकडनं साताऱ्याला जाते, इकडनं वेगवेगळ्या म्हणजे स्ट्रेट बदलत असते.
हम्म. दुसरीकडं वेगवेगळ्या ठिकाणी जाणार. बरं.
म्हणजे असं नाही की फक्त ती पुण्यातल्या बुधवार पेठेतच ती तिचं आयुष्य जगतीये किंवा ती धंदा करते असं नाहीये.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस तिचा धंदा मार खायला लागतो की बाबा तिचा धंदा बंद होतो तर त्यावेळेस ती सोर्सेस शोधत असते की बाबा मी इकडनं दुसऱ्या ठिकाणी जावं, तिथं मला चान्स.
हम्म.
आणि ह्यांचे एकमेकांशी म्हणजे टायअप असतं.
हम्म.
थोडक्यात ह्यांना वेगवेगळ्या ठिकाणी असणारा व्यवसाय कुठं कुठं हां म्हणजे थोडक्यात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात की कुठं व्यवसाय कशा पद्धतीने चालतो, कुठं रिस्पॉन्स चांगला मिळेल.
अघोषित करार थोडक्यात. हां. बरोबर.
तर अशा वेळेस ताई लोक या ठिकाणापासून म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जातात.
हम्म.
त्याचबरोबर जसं ते अस्थिर असतात तसं त्यांचं मुलांचंही स्थिरपणा नसतो, कारण की आज ते मूल ह्या ठिकाणी असतं, कधी संस्थेचं असतं, कधी म्हणजे त्यांच्या माहेरी असतं, कधी परत तिच्याकडे येतं.
बरोबर. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे मुलांच्या वरती पण बरेच परिणाम होत असतात.
हम्म. हम्म. आता मला एक साधारणपणे एक अ, स- साधा सरळ प्रश्न आहे की हा एरिया किती आहे बुधवार पेठेचा, आतमध्ये ज्या बिल्डिंग्स आहेत तर त्या किती आहेत, आणि एक आणखी एक अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की या ठिकाणी महिला किती ऍक्च्युली आहेत?
ह्या भागामध्ये साधारणतः आत्ता सध्या तरी जे पॉप्युलेशन आहे ते दोन ते अडीच हजाराचं पॉप्युलेशन आहे, त्याच्यावरती नाही आहे.
बरं.
पूर्वी असं होतं की म्हणजे साधारणतः एक जर का आपण वीस वर्षा पाठीमागं गेलो तर त्यावेळेस तीन साडेतीन हजार चार हजार महिला या भागामध्ये राहत होत्या.
हम्म. बर.
पण आत्ता ह्या भागामध्ये जी संख्यात्मक आकडा आहे जो तो साधारणतः अडीच हजारापर्यंत आहे.
हम्म. हम्म.
आणि हा जो एरिया आहे ह्या एरियामध्ये म्हणजे महत्त्वपूर्ण दाण्याआळीचा एरिया आहे.
एरिया एक विचार. हम्म.
मर्गी गल्ली, भुई गल्ली, Welcome गल्ली, बाटा गल्ली, ढमढरी गल्ली, त्याचबरोबर दत्त मंदिराच्या पाठीमागे एक छोटासा वाडा आहे की त्या ठिकाणी हे भाग झाल चालतं.
हम्म. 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 हम्म.
आणि काही महिला स्ट्रीट बेसला थांबून हा व्यवसाय करत होत्या, पण आता त्या व्यवसायाला कुठंतरी चोप देण्यात आलेला आहे की ज्यावेळेस एरियाच्या बाहेर हा व्यवसाय वाढला तर स्थानिक महिलांना किंवा स्थानिक येणाऱ्या जाणाऱ्याला महिलांना त्रास व्हायला लागला.
हम्म. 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 बरोबर. हम्म. त्रास होऊ शकतो. हम्म.
आणि मूळतः आपली जी बुधवार पेठ वसली आहे तर ती पुण्याच्या अगदी मध्यवर्ती सेंटरमध्ये म्हणजे हार्ट ऑफ सिटीमध्ये आपली असा एक व्य म्हणजे एक बुधवार पेठ आहे की जिथं देहविक्री व्यवसाय चालतो.
हम्म. बुधवार पेठ. बरोबर. हम्म.
तर ह्या आजूबाजूला जे काय प्रेक्षणीय स्थळ असतील, म्हणजे प्रार्थना स्थळं असतील, महिलांची बाजारपेठ आहे तुळशीबाग, मंडई आहे, म्हणजे इलेक्ट्रिकलचं दुकानं आहे, मार्केट आहे, म्हणजे बरेच मार्केट ह्या अवतीभोवती आहेत आणि ह्या ठिकाणी महिलांचं येणं जाणंही मोठ्या प्रमाणावरती असतं.
हम्म. बरोबर बरोबर. मार्केट आहे. बरोबर. गजबजलेला थोडक्यात एरिया आहे.
हां, गजबजलेलं ठिकाण आहे. म्हणजे आता लक्ष्मी रोड म्हणजे साड्यांसाठी अगदी फेमस आहे.
हम्म. हम्म.
तर महिलांची सातत्याने येणं जाणं हे असतंच.
हम्म. असतं, चालू असतं.
आणि त्यामुळे आत्ता मध्यंतरीच त्याच्यावरती निर्णय घेण्यात आला की मंडईचा जो भाग आहे त्या भागामध्ये ज्या महिला थांबत होत्या तर त्या थांबण्यामुळे जो पुरुष वर्ग होता तो चांगल्या महिला आणि त्या ताईंमध्ये हा फरक समजूनच समजत नव्हता.
हम्म. बरोबर. हम्म. समजत नाही, सहज समजत नाही. बरोबर.
कारण की कुठलीही महिला तोंडाला जेव्हा स्कार्फ बांधते तर ती बाई धंदेवालीच आहे असा गैरसमज झाल्यामुळे बऱ्याच तक्रारी चौकीला गेल्यामुळे हा व्यवसाय आता मंडईच्या एरियातनं आत्ता म्हणजे आता त्यांना एकच एरिया दिलेला आहे की बुधवार पेठेमध्येच तुम्ही थांबायचं.
हम्म. बरं बरोबर. हम्म. शिफ्ट झाला इकडेच फक्त आता होतं. बरं.
जो काही तुमची हद्द, जे काय मी आत्ता गल्ल्या सांगितल्या त्या गल्लीमध्येच तुम्हाला हा व्यवसाय आता करावा लागणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अन्यथा जर का तुम्ही एरियाच्या बाहेर थांबलात तर तुमच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल.
कारवाई होईल.
हा निर्णय झालेला आहे आणि मग हा निर्णय खूप चांगला आहे.
हम्म.
कारण की पूर्वी त्याच म्हणजे इतर ताईंना जसा त्रास होत होता तसं इतर लोकांना पण मोठ्या प्रमाणावरती त्या गोष्टीचा त्रास होत होता.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
तर खूप वर्षानंतर, हा खूप वर्षानंतर का होईना पण आत्ता जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय योग्य निर्णय आहे की एक एरिया की जो त्यांचा आहे, तो त्यांच्या हक्कासाठी आहे.
निर्णय चांगला आहे, थोडक्यात निर्णय चांगला आहे. हां. बरं. हम्म.
ठीक आहे, त्याच्यामध्ये बरेच तोटे पण होतात आहेत, त्यांना त्रास होतोय.
हम्म.
ज्या मंडईत थांबणाऱ्या ताई आहेत त्या त्रस्त झालेल्या आहेत की वर्षानुवर्ष आम्ही या भागामध्ये थांबत होतो, करत होतो, मग त्यावेळेस आम्हाला काही करण्यात नाही आलं, मग आत्ता कसं काय आमच्यावरती ॲक्शन बंधनं आली, आत्ता आम्हाला का त्रास दिला जातोय.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म. बंधन आले. बरोबर. पण तुमच्या मते जो निर्णय झाला तो योग्य.
हां, माझ्या मते तो निर्णय योग्य आहे.
बरं.